नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार 3 मोठे आर्थिक लाभ मिळणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सातवा वेतन आयोगानुसार सुधारित आश्वासित प्रगती योजनेचे 3 लाभ देण्यासंदर्भात वित्त विभागामार्फत शासन निर्णय आहे. सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे पाहूया. सातवा वेतन आयोगानुसार नियमित सेवेच्या 10 वर्ष, 20 वर्ष व 30 वर्षाच्या सेवेनंतर 3 सेवा अंतर्गत प्रगती योजनेचे लाभ दिनांक 1/1/16 लागू करण्यात आले आहे. यामध्ये S20पेक्षा अधिक वेतन घेणाऱ्यांना सदर योजनेचा लाभ अनुज्ञेय नाही. सदर योजनेनुसार सेवेत किमान 3 वेळा सदर योजनेचा लाभ मंजूर करण्यात येणार आहे. जर 2 कार्यात्मक पदोन्नत्या मिळाल्या असतील तर त्यावेळेस एकच लाभ देण्यात येणार आहे. एकंदरीत पदोन्नती न मिळालेल्या आणि पदोन्नती नसणाऱ्या पदावरील पात्र अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकरिता सदर आश्वासित प्रगती योजना अंमलात आणली आहे. यामध्ये दिनांक 1/1/16 पूर्वी ज्यांना पहिला 12 वर्षाचा लाभ प्राप्त झाला असेल असे प्रकरण त्यास पुढील 8 वर्षानंतर दुसरा लाभ तर पुढील 10 वर्षानंतर तिसरा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. तसेच 24 वर्षानंतर दुसरा लाभ दिला गेला असेल तर दुसऱ्या लाभापासून 6 वर्षाच्या सेवेनंतर म्हणजेच 24 + 6 असा तिसरा लाभ अनुज्ञेय करण्याचे निर्देश आहे. सातवा वेतन आयोगामध्ये नियमित सेवेच्या 10 वर्ष, 20 वर्ष व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर पदोन्नतीची वेतनश्रेणी अथवा एकाकी पदासाठी वेतनस्तरमधील पुढील वेतनश्रेणी अनुज्ञेय असणार आहे. परंतु पदोन्नती पात्र झाली असेल आणि सदर पात्र अधिकारी आणि कर्मचारी पदोन्नती नाकारत असेल अशा प्रकरणी त्या सदर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ अनुज्ञेय नाही अथवा सदर लाभ काढून घेण्याचे निर्देश आहे. धन्यवाद.